कुपोषणाची मोठी समस्या असलेल्या पालघर जिल्ह्यात पोषण अभियान संजीवनीचं काम करत आहे. पालघर जिल्ह्यातल्या वळणपाडा अंगणवाडीत पोषण अभियानाची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. अंगणवाडीमध्ये गर्भवती माता तसंच बालकांना ताजा पोषण आहार दिला जातो. तसंच आरोग्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन केलं जातं. या पोषण आहारामुळे मुलांच्या शरीराला पोषक तत्व मिळत आहेत. तसंच त्यांची अभ्यासामध्येही गोडी वाढत आहे.
पालकांना कशा प्रकारचा आहार घ्यायचा, हिरवे पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य त्याबद्दल माहिती देत असतो. तसेच मुलांना आठवड्यातून 3 दिवस पौष्टिक लाडू आणि खिचडीचा आहार असतो, 2 दिवस चिवडा आणि लापसीचा आहार असतो आणि 1 दिवस नाचणी लाडू आणि चण्यांच्या उसळचा आहार असतो. त्याचप्रमाणे 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांना आम्ही THR देत असतो, घरी नेण्यासाठी THR देत असतो.
खूप बदल झाल्यासारखे वाटतात. पहिले ती स्वतःच्या हाताने खायची नाही किंवा असं बाहेरचं वगैरे तिला खायची सवय होती. आता इथं आल्यापासून कडधान्य खाते, खिचडी खाते इथली आणि फळं पण खाते. तर तिच्यामध्ये खूप बदल झाल्यासारखे वाटतात. आणि कधी बोलायची नाही, मुलांमध्ये मिसळत नव्हती. इथं आल्यानंतर थोडी ॲक्टिव्हिटी वाढल्या तिच्या.